आणि महाराष्ट्राला नाही तर पूर्ण जगाला तुमची गरज आहे आणि गर्व आहे मला शेतकरी बांधवांचा. सल्यूट आहे तुमच्या कामगिरीला, तुमच्या मेहनतीला, कारण की तुमच्यासारखं काम फक्त एकमेव तुम्हीच करू शकता. मंत्री संत्री नाही, आमदार खासदार नाही, ना सिटीमधली जनता नाही करू शकत. हे फक्त गावाकडची जनता म्हणजे शेतकरी बांधवच शेतीतलं काम करू शकतं. साध्या सुध्या माणसाचं काम नाही आहे बाबा, हे साध्या सुध्या माणसाचं काम नाही आहे. बोलण्यासाठी खूप काही आहे, पण कसं आहे, बरं बोलण्यापेक्षा मला खरं बोलायला आवडतं आणि खरं बोललेलं लोकांना पटत नाही. माझा नंबर मी महाराष्ट्रभर दिलेला आहे. कोणी शिव्या देतं, कोणी अभिनंदन करतं, कोणी मार्गदर्शन करतं, कोणी चांगली माहिती देतं, कोणी कोणी ज्यांना व्हिडिओ बोलायचं नसतं, व्हिडिओ समोर यायचं नसतं, ते त्यांच्या माझ्या माध्यमातून त्यांची माहिती ते तुमच्यापर्यंत पोहोचवतात. प्रत्येक वेळेस मीच तुमच्याशी बोलतो असं लक्षात घेऊ नका. चेहरा फक्त माझाच असतो, पण विचार हे सर्व शेतकरी बांधवांचे असतात. महाराष्ट्रातले जेवढे शेतकरी बांधव आहेत हे सगळे त्यांचे विचार आहेत, मी तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. प्रत्येक वेळेस असं गृहीत धरू नका की माझा चेहरा आहे म्हणजे मीच बोलतोय. नाही, माझ्या चेहऱ्याच्या माध्यमातून, माझ्या शरीराच्या माध्यमातून महाराष्ट्रातले लाखो हजारो शेतकरी बांधव आहेत की ते तुम्हाला बोलतायत, तुम्हाला सांगतायत. शेतकरी बांधव शेतकऱ्याला सांगतायत माहिती. त्याच्यामुळे हे प्रत्येक व्हिडिओ, प्रत्येक माहिती तुम्ही लक्ष देऊन ऐकायला पाहिजे. आणि तुमच्या डोक्यावरचं जे कर्ज, लोन, जे काही भारा भानगडी असतील ते बाजूला काढून टाका, ताण घेऊ नका बिलकुल. सांगतो तुम्हाला, मस्त असा खेळा, खात पिऊन राहा मस्त. असे बरेचसे शेतकरी बांधव आहेत की त्यांच्या शेतामध्ये बँकेवाल्यांना जायची हिंमतच होत नाही, घाबरतात लोक, भरतच नाही. आणि वरतून त्यांना सांगून ठेवतात की आलं तर असं करण तसं करण. म्हणजे त्याचा अर्थ काय आहे, ज्या ठिकाणी जी जनता ऐकून घेऊ लागली आहे त्यांना अजून दाबलं जातंय आणि जिथं त्यांना बोललं जातंय तिथून ते जातात निघून. मग असं काय घडतंय? सगळ्यांना समान न्याय पाहिजे. पण मला म्हणायचंय मुख्यमंत्री साहेबांना की हे सगळं बाजूला फेकून द्या सगळ्या गोष्टी. तुम्ही एकदा कर्जमाफी करा, जेणेकरून शेतकरी बांधव जो आहे तो चांगलं जीवन जगू शकेल, त्याची पुढची पिढी चांगली निघेल, शेतीमध्ये सगळं हिरवं रान असेल आणि तो खुश राहील, चांगलं अन्नधान्य पिकवेल. म्हणजे एका शेताची प्रगती झाली तर आजूबाजूच्या समाजाची प्रगती होईल, मग जिल्ह्याची प्रगती होईल, मग राज्याची प्रगती होईल, मग देशाची प्रगती होईल. मग असं करत करत आपला जो भारत देश आहे तो एक नंबरला राहील. आता भारत देश फक्त लोकसंख्यामध्येच एक नंबरला आहे, त्याचा आपल्याला फायदा आहे की नाही माहिती नाही. फायदा असायलाच पाहिजे, कारण की एक नंबरला आपला देश आहे म्हणजे एक एवढी लोकसंख्या 140 कोटी होती, अजून वाढली असेल.
आणि एवढ्या लोकसंख्येतून कितीतरी एक पैसा जरी घेतला टॅक्स आपण, तर तो टॅक्स कोटी रुपयांनी जातोय. मग एवढा सगळा पैसा असून, सगळ्या गोष्टी असून शेतकरी बांधवांची कर्जमाफी का करत नाही आपण? महत्वाचा मुद्दा आहे, जास्त बोलणार नाही. मुख्यमंत्री साहेबांना जोडून विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर कर्जमाफी करावी. शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला म्हणत नाही की व्हिडिओ शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, आवडला तर करा, पण ज्या लोकांना परेशानी असेल, समस्या असेल, जे टेन्शन घेत असतील, ताणतणावामध्ये असतील, जसे की अकोल्यामध्ये शेतकरी बांधवांना ब्रेन ट्युमर झाला होता विचारांनी, कर्जमाफी होईल होईल या आशेपोटी, तर असं कोणासोबत घडू नये. त्याच्यामुळं त्यांना हा व्हिडिओ पाठवा, त्यांना दाखवा, ज्यांच्याकडे मोबाईल नाही अँड्रॉइड त्यांना हा व्हिडिओ दाखवा, जेणेकरून या टेन्शनमधून ते बाहेर येतील, कुठेतरी त्यांना न्याय मिळेल, शांतता मिळेल आणि ते ह्या बंधनातून मुक्त होतील. त्याच्यासाठी हा माझा छोटासा प्रयत्न होता. तुम्हाला आवडलं तर बघा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहे रोजच्या रोज, कारण की मला तुमची गरज आहे. तुम्हाला माझी गरज असेल नसेल मला काही घेणं देणं नाही. असे शरीर खूप बदलणार आहे, पण मी माझं नाव सांगत नाही तुम्हाला. ज्यांना माहिती असेल त्यांना माहिती असेल, पण मी सांगणार नाही. माझ्या नावापेक्षा मी सांगेल की मी महाराष्ट्राचा आहे आणि माझं नाव आहे INDIAN FAMOUS FARMER. मी माझं नाव सांगणार नाही, मी सांगेन की माझा जात, धर्म, नाव सगळं काही आहे शेतकरी. भेटूया आपण लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. जसं.